तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये हुमणी अळीने त्रस्त असलेले अनेक शेतकरी आपल्याला भेटत असतात, जे हुमणी अळी बंदोबस्त कसा करायचा किंवा तिच्यावर नियंत्रण कसं ठेवायचं याबद्दल प्रश्न विचारत असतात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण हुमणी अळीचं नियंत्रण एकात्मिक पद्धतीने किंवा आपण त्याला integrated pest management म्हणतो, या पद्धतीने म्हणजे संपूर्ण नियोजन कसं करायचं हे बघणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही किडीचं किंवा एखादा आपला शत्रू असेल तर त्याच्यावर जर मात करायची असेल तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला असणे अत्यंत गरजेचं आहे, तेव्हाच आपण त्यावर कुठेतरी मात करू शकतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला नेमकी हुमणी अळी काय आहे किंवा हुमणी अळीचा जे जीवनक्रम आहे ती म्हणजे तिचा जन्म कसा होतो किंवा तिचं काम काय काय करते हे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हुमणीचा जो काही जीवनक्रम आहे तो बघणार आहोत. तर हुमणी अळीचाच नव्हे तर इतर ज्या पण काही किडी आहे त्यांचा जीवनक्रम हा सेम असतो. ज्याप्रमाणे आपण माणूस किंवा जे अनेक प्रकारचे प्राणी आहे ते ज्या फॉर्म मध्ये जन्माला येतात, म्हणजे दोन हात दोन पाय डोकं, हे जो फॉर्म आहे त्यांचा फक्त साईज लहान असते आणि कालांतराने ती वाढत जाते. त्याप्रमाणे किडींप्रमाणे हे नसतं. त्यामध्ये किडींच्या अनेक अवस्था असतात. त्यामध्ये मुख्यत्वे चार अवस्था महत्वाच्या आहे. अंडी, त्यानंतर अळी, कोश आणि पतंग या जीवनक्रम आहे त्यांचा. तर हा जीवनक्रम सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत. तर साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर मध्ये जमिनीमध्ये पतंगाची निर्मिती होत असते, म्हणजे कोशामधून पतंग तयार होत असतात. आणि जेव्हा पहिला पाऊस पडतो म्हणजे मे किंवा जूनच्या सुरुवातीला पहिला पाऊस पडल्यानंतर हे जे पतंग आहे ते जमिनीतून निघून वातावरणात पसरतात. यामुळे तुम्ही बघितलं असेल की जो पहिला पाऊस पडल्यानंतर आपले आजूबाजूचे जे लाईट किंवा बल्ब असतात त्या ठिकाणी अनेक प्रकारचे किडे जमा होत असतात. तरी हे या अळ्यांचे पतंग किंवा adult म्हणतो आपण त्याला, प्रौढ अवस्था असते, जे की इतर ऋतूमध्ये आपल्याला बल्ब किंवा लाईट जवळ ते दिसते नाही, पण पहिला पाऊस जसा पडतो तस ते जमिनीतून बाहेर निघून त्यांचा नवीन जीवनक्रम हा चालू होऊन जातो. तर हे जे पतंग आहे ते साधारणतः 7-7:30 म्हणजे अंधार पडल्याच्या नंतर ते बाहेर निघतात. त्याचं कारण असं की ते निशाचर असतात, म्हणजे दिवसा ते जमिनीमध्ये किंवा आडोशाला आराम करतात आणि रात्रीच्या वेळेस ऍक्टिव्ह होत असतात. तर जेव्हा ते रात्री बाहेर पडतात त्यावेळेस एक तर आपल्या पिकावर किंवा बांधाच्या आसपास बाबू लिंबाची झाडं असतात तिथे वास्तव्य करतात, त्यांचे पानं खातात आणि रात्री त्यांचं नरमादीचं मिलन होऊन ते तर नर आणि मादीचं मिलन झाल्यानंतर साधारणतः जमिनीत 7 ते 8 किंवा 3 ते 4 सेंटीमीटर खाली हे जे काही पतंग आहे ते अंडे देत असतात. त्यानंतर 15 दिवस हा अंड्याचा उबण्याचा काळ असतो. 15 दिवसानंतर म्हणजे जूनच्या मध्यास किंवा जुलैच्या सुरुवातीला या अंड्यातून अळी बाहेर निघते. सुरुवातीला जी अळी आहे ती आपले सेंद्रिय कर्ब किंवा आपण इतर जे काही पालापाचोळा असेल आपल्या वावरात तर त्यावर म्हणजे त्याच्यावर जगते आणि त्यानंतर जसजशी तिची साईज वाढत जाते नंतर ती मुळांवर अटॅक करते. त्यानंतर मुळे खाल्ल्यामुळे आपलं जे काही पिकाचं नुकसान होत असतं. त्यानंतर ती 7 ते 8 महिने ही अळी अवस्थेत असते. त्याच्यानंतर ती कोश अवस्थेत जाते, म्हणजे स्वतःभोवती एक टणक आवरण निर्माण करून घेते आणि इतर जी किडी आहे किंवा तिला इतर पाण्यापासून किंवा कशापासून धोका निर्माण न होऊ यामुळे एक मातीचं टणक आवरणच तयार करून घेते. त्यानंतर परत जेव्हा अनुकूल स्थिती येते म्हणजे वातावरणात थंडावा येतो किंवा परत जो नोव्हेंबर डिसेंबरचा जो पाऊस असतो तेव्हा होतो, त्यानंतर ती कोशातून बाहेर निघते आणि परत तिचा पतंग तयार होतो आणि ती पुढच्या तिच्या जीवनक्रमाला सुरुवात करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हुमणी किंवा कोणतेही कीटक त्यांचा हा जीवनक्रम पूर्ण करीत असतात. त्यामध्ये अंडे, कोश, अळी आणि प्रौढ किंवा पतंग या अवस्था अत्यंत महत्वाच्या आहे. जर कोणत्याही किडीचं नियंत्रण करायचं असेल तर या अवस्था जाणून घेणं अत्यंत महत्वाचं होतं, जेणेकरून प्रत्येक अवस्थेत आपण त्याचं नियंत्रण बायोलॉजिकली किंवा रासायनिक केमिकल्स वापर करून किंवा मेकॅनिकली कसा करू शकतोय हे जाणून घेण्याला मदत. तर आतापर्यंत आपण ज्या काही अवस्था बघितल्या त्यामध्ये अळी अवस्था ही आपल्या पिकाला सर्वात हानिकारक असते आणि त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण आतापर्यंत अनेक केमिकल हे वापरले चालले आहे. त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन सारखे गॅस पॉइझन वगैरे किंवा मग क्लोरोअँट्रानिलिप्रोडची पावडर, क्लोरोपायरिफॉसची पावडर किंवा इमिडाक्लोप्रिड, फिप्रोनिल हे कंटेन असलेले अनेक कीटकनाशक किंवा रासायनिक जे केमिकल आहे ते आपण वापरत चाललोय. पण मित्रांनो, याचा एक ड्रॉबॅक असा असतो की जेव्हा याचं आपण ऍप्लिकेशन करतो म्हणजे साधारणतः 7 ते किंवा 10-12 दिवस त्याचा जो काही रिझल्ट येतो आपल्याला दिसून येतो आणि जिथपर्यंत हे औषध पोहोचतं म्हणजे जमिनीमध्ये आपण जेव्हा ड्रिपनी किंवा जर त्याचं ड्रिपिंग केलं तर जिथपर्यंत औषध पोहोचतं तिथपर्यंत जर जे हुमणी ती जर अवेलेबल असली तर तिच्यावरती अटॅक करून तिला मारण्याचं हे काम करतं. पण जर काही अळ्यांपर्यंत ते पोहोचलं नाही तर त्यांच्यावर त्यांचा काही इम्पॅक्ट होत नाही. तर मित्रांनो, यामुळे आपल्याला जैविक प्रकारचे जे काही मित्रबुरशी त्याचा उपयोग घेऊ शकतोय आपण. त्यामध्ये मेटारायझियम ॲनासोप्ली यासारखे जे काही बुरशी आहे, मित्रबुरशी आपण म्हणतो, त्याचा उपयोग घेऊ शकतोय. आता तुम्ही एक गोष्ट बघितली असेल की जेव्हा आपण ऊस किंवा जे काही पिकं करणार आहे त्याच्या आधी आपण शेणखत टाकीत असतो. तर शेणखतामध्ये जे काही या हुमणीचे जे अंडे ते असण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं, कारण जे पतंग आहे ते शेणखतात अंडे देत असतात. तर शेणखत टाकल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी हुमणीचा अटॅक हा बघायला भेटतो. त्यामुळे शेणखत टाकत असतानाच हुमणी नियंत्रणासाठी त्याच्यामध्ये मेटारायझियम ॲनोसोप्ली किंवा बेवेरा बॅसियाना यासारख्या मित्रबुरशी मिसळून जर ते जर शेणखत जर टाकलं तर त्याचा आपल्याला नक्कीच उपयोग होऊ शकते. तर आता मेटारायझियम किंवा बेवेराचं ऍप्लिकेशन कसं करायचं बघणार आहोत. तर मेटारायझियम ॲनासोपली किंवा बेवेरा बॅसियाना हे जे काही मित्रबुरशी आहे ते गुळामध्ये मिसळून, म्हणजे गुळाचं आणि याचं मिश्रण करून आपल्याला काही प्रमाणात समजा शेणखतात मिक्स करायचंय, किंवा मग जर तुम्ही शेणखत टाकणार नसाल तर डायरेक्ट आपण त्याची ट्रेंचिंग देऊ शकतोय. समजा आपण याचं मिक्सचर शेणखतावर टाकलं, त्याचे गोळे तयार करून घेतले, एक 7 ते 8 दिवस जर आपण त्याला साईडला ठेवलं तर त्याची जी ग्रोथ आहे ती चांगल्या प्रकारे होते आणि इतर जे काही अंडे किंवा अंड्यातून जेव्हा अळी बाहेर निघते त्याच्यावर लगेच अटॅक करून जैविकली म्हणजे बायोलॉजिकली आपण त्याचं नियंत्रण करू शकतोय. त्यानंतर प्रौढ अवस्था. आता प्रौढ अवस्थेचं नियंत्रण कसं करायचं हे बघणार आहोत. तर जी काही प्रौढ अवस्था आहे ती झाडा म्हणजे आपल्या शेताच्या आजूबाजूचे जे बांध आहे त्यावर लिंबाचं झाड, बाबळीचं झाड याच्यावर राहून त्यांचं जीवनक्रम पूर्ण करते आणि नर मादीचं मिलन हे तिथंच होतं. त्यामुळे ते निशाचर असल्याने एक तर रात्रीच्या अंधारात किंवा पहिला पाऊस पडल्यानंतर साधारणतः 15-20 दिवस वाढण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे जर शक्य असेल तर झाडा बांधाच्या किंवा जे आजूबाजूची झाड आहे त्यांच्याजवळ आपण लाईट सापळे लावू शकतोय, जेणेकरून ते अट्रॅक्ट होऊन आपल्याला ते ट्रॅप करता येतील. जर शेतामध्ये लाईट सापळे जर लावता येणे शक्य नसेल तर आपण फेरोमोन ट्रॅप लावू शकतोय. आता फेरोमोन ट्रॅप म्हणजे काय? तर फेरोमोन म्हणजे असं एक केमिकल आहे जे कीटकामधले जे मेल किंवा मादे असतात ते सिक्रेट करीत असतात, जेणेकरून त्यांचा जो मेल किंवा पुरुष आहे त्याला अट्रॅक्ट करता येईल. तर फेरोमोन असं केमिकल जे लॅबमध्ये तयार केलं जातं, पण ते मादीने सिक्रेट केलेल्या केमिकलचा त्याला स्मेल दिला जातो, जेणेकरून ते अट्रॅक्ट होईल, मेल अट्रॅक्ट होतो आणि आपल्या ट्रॅपमध्ये अडकला जातो. आता प्रत्येक कीटकाची जे स्मेल असतो तो वेगळा असतो, त्यामुळे फेरोमोन ट्रॅप लावताना नेमकी आपल्याला कोणतं कीट नियंत्रण करायचंय त्यानुसार आपण त्याची ल्यूर भेटते, म्हणजे वडी भेटते, ती वडी आपण लावू शकतोय. ती वडी साधारणतः 20 ते 21 दिवस टिकते, त्यानंतर ती वडी आपल्याला चेंज करावी लागते, जेणेकरून जे adult आहे त्याचं आपल्याला नियंत्रण. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या काही पद्धती बघितल्या त्या हुमणी अळीचं नियंत्रण करण्यासाठी किंवा हुमणी अळी होऊ नये यासाठी प्रिव्हेंटिव्हली आपण काय उपाय करू शकतो हे बघितले. पण मग समजा जर एवढे उपाय करून पण जर पतंग शेजारच्या वावरातून किंवा लांबून जर आले आणि त्यांनी अंडी दिली तर त्याचा प्रादुर्भाव वाढू शकतोय. त्यामुळे उभ्या पिकात जर आपल्याला हुमणीचा प्रादुर्भाव जर दिसायला लागला तर त्यासाठी रासायनिक केमिकल शिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. त्यामध्ये क्लोरो अँट्रानिलिप्रोल सारखी पावडर, फिप्रोनिल किंवा इमिडाक्लोप्रिड सारखे जे काही केमिकल आहे त्याचं आपण ड्रेंचिंग किंवा सॉइल ऍप्लिकेशन करू शकतोय. क्लोरोपायरिफॉसची पावडर भेटते, त्याला आपण बीच पावडर असं म्हणतो. तर याचं जी पावडर आहे ती आपण एक तर मातीमध्ये मिक्स करून किंवा रासायनिक खतामध्ये जेव्हा आपण डोस देतो रासायनिक खतांचा, त्यामध्ये मिक्स करून त्याचं आपण ऍप्लिकेशन करू शकतोय, जेणेकरून हुमणीचा त्वरित आणि लवकरात लवकर नियंत्रण होऊन आपलं पिकाचं जे होणार नुकसान आहे त्यापासून आपल्याला अटकाव भेटत असतो. तर मित्रांनो, आतापर्यंत या व्हिडिओमध्ये आपण हुमणीचं जीवनक्रम आणि त्याचबरोबर तिला कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळे जे माध्यम आहे त्याचा संपूर्णपणे माहिती घेतली. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आणि जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे ते सगळ्यात आधी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.